नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वांग्याची एक मस्त रेसिपी बनवणार आहोत. तसं पाहायला गेलं तर वांगी सहसा कोणाला आवडत नाही, पण अशी रेसिपी बनवली तर सर्वजण अगदी हट्टाने मागून खातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे वांगी घेतलेली आहेत आणि वांगी छोटी मोठी असली तरीही चालतील. आता एक भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर दीड ते दोन पेले इथे पाणी घालायचं. यानंतर थोडंसं मीठसुद्धा घालायचं. आता हे भांडं आपण बाजूला ठेवून देऊयात. यानंतर एक मोठी प्लेट किंवा असं ताट घ्यायचं व या ताटावरती आता स्लायसर ठेवायचा. तर ज्याने आपण बटाट्याचे चिप्स वगैरे पाडतो तोच हा स्लायसर आहे. जर स्लायसर नसेल तर हेच काम आपण सुरी वापरून सुद्धा करू शकतो. तर आता आपण या वांग्याचे स्लायसेस पाडूयात. तर हे स्लायसेस पाडताना काय करायचं, अगदी वरच्यावर हात नाही फिरवायचा, थोडंसं प्रेस करायचं आणि स्लायसेस पाडायचे. तर बघू शकताय जसे आपल्याला हवेत ना तसे हे वांग्याचे स्लायसेस पडतात. म्हणून काय करायचं, स्लायसेस पाडताना थोडासा यावरती जोर द्यायचा, म्हणजे अगदी हवे तसे स्लायसेस पडतात. तर हे पहा किती छान असे हे स्लायसेस वांग्याचे इथे तयार झालेले आहेत, म्हणजे अगदी व्यवस्थित इथे कापं तयार झालेली आहेत. आता हे जे वांग्याचे कापं आहेत ते या पाण्यामध्ये टाकूयात. आता यानंतर दुसऱ्या वांग्याचे काप आपण सुरीने पाडूयात. तर हे पहा, ही प्लेन सुरी आहे त्यामुळे हे कापायला थोडासा वेळ लागतो, पण जर अशी दात असलेली सुरी घेतली तर हे पहा अगदी किती पटकन होऊन जातं आणि हवे तसे काप आपण कापू शकतो. त्यामुळं जर सुरीने करायचं असेल तर दात असलेली अशी सुरी वापरा, अगदी पटकन काम होऊन जातं. आता हे सर्व काप आपण या मिठाच्या पाण्यामध्ये टाकूयात. तर इथे बघू शकताय सर्वच्या सर्व कापं अगदी व्यवस्थित आहेत, ती तुटलेली वगैरे नाहीत. आणि हे पहा, हे स्लायसरवर बनवलेलं आहे तर किती पातळ आहे आणि अगदी हे छान लागतं. असेच पातळ काप आपल्याला इथे हवे आहेत. तर जे आपण सुरीने कापलेले आहेत ते पहा थोडंसं जाड आहे. तर आता जसं आपल्याला हवं आहे पातळ किंवा जाड तसं आपण हे बनवू शकतो. तसेच अजून एक गोष्ट, यामध्ये एकही वांग्याचं काप तुम्हाला काळं पडलेलं दिसणार नाही, कारण हे आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि अजून बराच वेळ जरी आपण असंच ठेवलं मिठाच्या पाण्यामध्ये तरी सुद्धा ही वांगी अजिबात काळी पडत नाहीत. त्यामुळं वांग बटाटा आपण पाण्यामध्ये टाकत असताना त्यामध्ये आवर्जून थोडंसं मीठ घालावं, म्हणजे अजिबात ही काळी पडत नाहीत. आता हे पाणी आपण काढून टाकूयात. तर आता पाणी काढून टाकलेलं आहे आणि हे वांग्याचे काप बघू शकताय जसे आपण चिरलेले आहेत तसेच आहेत, अजिबात यामध्ये काळपटपणा आलेला नाही. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. तर इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, यानंतर छोटा पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, छोटा एक चमचा गरम मसाला, तसेच चवीपुरते मीठ. तर इथे छोटा एक चमचा मीठ वापरलेला आहे. आता हे सर्व साहित्य हाताने चांगले मिक्स करून घेऊयात. तर हवं तर आपण इथे चमचासुद्धा वापरू शकतो, पण शक्यतो हे हातानंच करा, कारण हातानेच हे मसाले या कापांना अगदी चांगले लागतात, म्हणजे चांगले कोट होतात. व अगदी सांभाळून करायचं, म्हणजे अगदी हळूवारपणे करायचं, कारण आपण हे जे काप बनवलेले आहेत ते एकदम पातळ आहेत, त्यामुळे तुटण्याची शक्यता असते व म्हणूनच चमचा वापरण्यापेक्षा हातानेच हे काम अगदी व्यवस्थित होतं. आता यामध्ये मसाले चांगले मिक्स झालेले आहेत, म्हणजे या कापांना चांगले लागलेले आहेत. आता एक पाच मिनिटासाठी हे मॅरिनेट होण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊयात, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इकडे एका मोठ्या प्लेटमध्ये रवा घ्यायचा. तर इथे मी आता बारीक रवा वापरलेला आहे. आपण बारीक किंवा मध्यम जो रवा असतो तो वापरू शकतो, म्हणजे जो शिरा किंवा उपमा करण्यासाठी वापरतो तोही रवा आपण इथे वापरू शकतो. आता यामध्ये बाकीचे साहित्य मिक्स करूया. तर छोटा पाव चमचा हळद, पाऊण चमचा लाल तिखट व चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं व हे सर्व हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. हाताने करायचं नसेल तर चमचासुद्धा आपण इथे वापरू शकतो. तसेच इथे आपल्याला हवं असेल तर थोडासा गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकतो. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स झालेलं आहे. दुसरीकडे गॅसवर एक तवा ठेवायचा. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे व यामध्ये फक्त एक मोठा चमचा तेल घालायचं. तर तेलाचा वापर जास्त करायचा नाही, फक्त एक चमचा तेल घातलेला आहे. त्यानंतर ही जी कापं आहेत ती या रव्यामध्ये चांगली डीप करून दे घ्यायची, म्हणजे रव्याचं कोटिंग करून घ्यायचं याला. आणि हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित रवा लागला पाहिजे याला. व एका वेळेस बरीच कापं अशी या रव्यामध्ये डीप करून ठेवलीत म्हणजे कोट करून ठेवली तरीही चालतील. यामुळे आपला बराच वेळ वाचेल, नाहीतर एक एक केलं तरीही चालेल पण त्याला खूप वेळ लागतो. म्हणून करतानाच एकाच वेळेस बऱ्याच कापांना असा रवा लावून घ्यायचा. यामुळे अजिबात वेळ लागत नाही, आपला भरपूर वेळ यामध्ये वाचतो व एकाच वेळेस बरीच कापं तयारही होतात. आता यानंतर दुसरीकडे तेल चांगलं गरम झालेलं आहे. हे कसं पाहायचं तर अगदी थोडासा यामध्ये रवा टाकायचा आणि बघू शकताय रवा टाकल्या टाकल्या तो पटकन वर येतो, म्हणजे तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. आता तेल चांगलं तापल्यानंतर तयार केलेली सर्व कापं एक एक करत अशी तेलामध्ये सोडायची आहेत आणि पटकन याला पलटवायला बघायचं नाही किंवा हलवायचं नाही, नाहीतर काय होतं सारखं उलटपुलट केलं तर जो रवा आहे तो या तेलामध्ये पूर्ण पडून जातो. त्यामुळे एका वेळेस एक बाजू चांगली भाजून म्हणजे तळून घ्यायची आणि त्यानंतरच हे पलटवायचं आहे. तर फक्त आपण एक मोठा चमचा तेल घातलेला आहे आणि यामध्ये बघू शकता ही कापं अगदी व्यवस्थित भाजली म्हणजे तळली जातात.
तर हे पहा, एक बाजू चांगली भाजल्यानंतर आता आपण हे पलटवत आहेत व हे भाजायला म्हणजे शॅलो फ्राय करायला वेळसुद्धा लागत नाही, कारण इथे वांगं शिजायची आपल्याला वाट पाहावी लागत नाही. वांगं पटकन हे शिजलं जातं, त्यामुळे या ही रेसिपी बनवताना अजिबात वेळ लागत नाही. अगदी दोन तीन मिनिटातच हे कापं तयार होतात, कारण ही जी कापं आहेत ती आपण स्लायसरवर बनवलेली आहेत, ती एकदम पातळ असतात, त्यामुळे तयार व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तर दोन्ही साईडने अगदी छान भाजले गेलेले आहेत, आपण हे काढून घेऊयात. तर ही जी कापं आहेत ती जितकी पातळ असतील तितकी छान अशी कुरकुरीत तयार होतात. म्हणजे जी अगदी वांगं खातच नाहीत त्यांना एकदा ही जर रेसिपी बनवून दिली तर त्यांना हे वांगं आहे हे ओळखणार सुद्धा नाही आणि शिवाय ते खूप टेस्टी लागतं, कुरकुरीत लागतं, अगदी भजीसारखं हे खाल्लं जातं. तर आता आपण उरलेली कापंसुद्धा अशीच फ्राय करून घेऊयात. आणि ते बघू शकता मी पुन्हा यामध्ये तेल नाही घातले, फक्त एक जे मोठा चमचा तेल घातलेलं होतं तेवढंच तेल वापरलेलं आहे. आणि एवढ्या तेलात आता आपण ही सर्व कापं बनवून घेत आहोत, म्हणजे तेलाचा इथे आपल्याला खूपच कमी वापर होतो आणि ही रेसिपी अगदी छान तयार होते. रव्याचा वापर केल्यामुळे एक पौष्टिकतासुद्धा येते, मुलांना खायला द्यायला तर अगदी छानच आहे आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तुम्ही करून पहा, खरंच मुलंसुद्धा अगदी हट्टाने मागतील, इतकी छान ही आणि टेस्टी रेसिपी तयार होते. तर आता इथे बघू शकताय अगदी कमी वेळेतच दुसरी कापंसुद्धा तयार होत आहेत. जर आपल्याला खरपूस हवी असतील तर थोडा वेळ अजून ठेवलं तरीही चालेल. तर जसं आपल्याला हवी आहे त्या पद्धतीने आपण ही भाजून तव्यातून काढू शकतो. तर आता ही तयार झालेली आहेत, ही कापंसुद्धा आता आपण काढून घेऊयात. आणि ते बघू शकता इथे वांग्याचे काप अगदी तयार आहेत आणि पाहूनच याचा कुरकुरीतपणा जाणवत असेल. जितके पातळ हे वांग्याचे काप आहेत तितके ते जास्त कुरकुरीत आणि टेस्टी होतात. जी कापं थोडीशी जाड असतात म्हणजे जी आपण सुरीने कापलेली आहेत अशा पद्धतीची, ती वरून कुरकुरीत आणि आतून थोडीशी मऊ असतात. तर जे वांगी खातच नाहीत त्यांच्यासाठी स्लायसरवरती हे काप करावेत. शिवाय हे आपण असंच खाऊ शकतो किंवा चपातीसोबत सुद्धा आपण हे खाऊ शकतो. व घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही रेसिपी खूप आवडते. अगदी वांगी न खाणारे सुद्धा मागून मागून खातात, इतकी मस्त व कुरकुरीत ही रेसिपी आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.